गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे.
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत. तो निर्णय काही का असेना,
शिवलेले कोट उपयोगी होतील असं तुम्हाला वाटतं?
ते बघूया ना, एक पाच दिवस थांबून आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती आहे.
पण केली चर्चा
वर्षावरती बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा दोन दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये? आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा दोन दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी दोन दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले.
उपमुख्यमंत्री पदाची ऑफर स्वीकारतील का? अशा ऑफर सगळ्या सुरू आहेत काय? ऑफर आलेले आहेत
गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच आहे.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
म्हणजे तुम्ही मान्य केलं,
तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे.
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत. तो निर्णय काही का असेना, आम्ही सगळे बांधील आहोत.
डीसीएमच्या रेसमध्ये सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी सुरू आहे.
असं नाही, हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
सर, अचानक बैठक रद्द सर्व करून गावाला जाणार,
रायगडचे पालकमंत्री
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची, आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण या वेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या जनतेला वाटतंय.
जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे त्यांना संधी दिली जाणार आहे.
बघूया आता, ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. त्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
जेव्हा भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे, सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहे ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोगी होतील असं तुम्हाला वाटतं?
ते बघूया ना, एक पाच दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती आहे.
सुषमा अंधारे मॅडम,
मंत्रीपद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता, यावेळी कसा प्रयत्न असेल? पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं, तो कोर्ट जो तयार केला होता, आता काय वाटतं?
खूप
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको, काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे.
भाजपनी
परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे.
शिवसेनेची तयारी काय आहे? भाजपने एकशे वीस जागांची महानगरपालिकेची तयारी दर्शवली आहे. काय तयारी सगळी असणार आहे बा- शिवसेनेची?
आम्ही महायुतीमध्ये आहोत. जर महायुतीमध्ये व्यवस्थित हे आम्ही लढणार, जर त्यातून जर काय अडचण आली तर प्रत्येकाने आपापली तयारीमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेला महायुतीमध्ये ज्या सीटच्या वाटप व्यवस्थित झालं तर कोणालाच असं नको आहे की वेगळं लढणं, परंतु प्रत्येकाने आपापल्या तयारीत का राहू नये हा मुद्दा आहे.